नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या 18 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही काव्या रूममध्ये असते त्यावेळेस काव्याला जीवाचा फोन येतो. जीवा बोलतो की काय गं, तुझ्या बहिणीच्या एंगेजमेंटला आम्हाला नाही बोलवलंस का? तेवढ्यात आता इकडे आरोही आणि नंदिनी हातावर मेहंदी काढत असतात. म्हणून आता जीवा ज्यावेळेस बोलते की आम्हाला नाही बोलवलं तुझ्या बहिणीच्या ह्या एंगेजमेंटला, त्यावेळेस इकडे काव्या बोलते की हा एंगेजमेंटचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही नवरदेवाच्या घरी ठेवलेला आहे, त्यामुळे जास्त काही आम्ही माणसे लिमिटमध्येच नेणार आहोत असं पण काव्या जेव्हा फोनवर बोलते त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की अगं तुझी एक मैत्रीण काय आम्हाला एवढी जड होणार नाही आहे. अगं तुझी जी जीविका मैत्रीण आहे ना तिला बोलून घे एंगेजमेंटला, आम्हाला तिच्याशी बोलायचं आहे असं पण नंदिनी आणि आरोही या काव्याला बोलतात. तर आता काव्याचा फोन सुरूच असतो. काव्या बोलते की बरं ठीक आहे. तर काव्या या जीवाला बोलते की जीविका ये तू माझ्या बहिणीच्या एंगेजमेंटला. इकडे तर आता जीवा सर्व काही ऐकत असतो. तर आता इकडे काव्या बोलते की येणार आहेस का? त्यावर आता इकडे हा जीवा जो असतो तो ह्या मुलीचा आवाज काढून बोलत असतो. इकडे काव्या बोलते की तुमच्या जवळच्या रिलेटिव्हची पण एंगेजमेंट आहे का? तर इकडून जीवा बोलतो की मला तर एंगेजमेंटला यावंच लागणार आहे, मी येणारच आहे. इकडे आरोही आणि नंदिनी सर्व काही बोलणं ऐकत असतात. इकडे जीवा बोलतो की मी येतेच ना तुझ्या बहिणींना भेटायला, असं पण ही जीवा आता मुलीच्या आवाजात बोलत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की इकडे नंदिनी आणि ही आरोही काव्याला बोलतात की काय सुचतं गं तुझ्या मैत्रिणीला खूपच बोलायला. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की काव्या बोलते की ती पार्टी करायचं म्हणते. त्यावेळेस आता इकडे आरोही बोलते की करू दे ना पार्टी, एक काम कर तिला घरीच बोलाव, मला फोन दे, मी बोलते तिच्याशी, असं पण इकडे आरोही या काव्याला बोलते. इकडे जीवा तर सर्व ऐकत असतो आणि हसत पण असतो. त्यानंतर काव्या ही बाहेर फोनवर बोलण्यासाठी जाते. इकडे आरोही या नंदिनीला बोलते की काहीतरी गडबड नक्कीच आहे, मी तिच्यावर लक्षच ठेवणार आहे. तर आता इकडे नंदिनी बोलते की बरं तेवढं कर, परंतु मला खूप अवघडल्यासारखं झालंय, खूप वेळची हात धरून बसले आहे, पटकन मेहंदी काढ चल बरं, असं पण इकडे नंदिनी या आरोहीला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की पार्थ हा रूममध्ये असतो, पार्थला कॉफी नसते. तर आता इकडे पार्थला जेव्हा कॉफी समोर येते तर पार्थ बोलतो की मी सांगितलीच नव्हती कॉफी आणायला. तेव्हा आता इकडे समोर पार्थला सांगण्यात येतं की रम्या ताईने सांगितले म्हणून कॉफी घेऊन आले असल्याची ही ताई आता ह्या पार्थला बोलते. तर पार्थ बोलतो की ठीक आहे, आणि पार्थ ती कॉफी हातामध्ये घेऊन कॉफीचा कप साईड टेबलवर ठेवतो आणि पुन्हा हातामध्ये घेऊन ती कॉफी पिऊ लागतो. तर आता पार्थला कॉफी पित असताना ह्याची आठवण येत असते, रम्याचं सर्व काही बोलणं आठवत असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये सर्व काही एंगेजमेंटची छान प्रकारे तयारी पूर्ण झालेली असते. इकडे हे पार्थचे जे आईवडील असतात ते सुद्धा तिथे समोर आलेले असतात, जीवा पण समोर असतो. घरामध्ये सर्वजण खूपच खुश असतात.
घरात जी लाईटिंग लावलेली असते ती सुद्धा लाईट लावतात. तर जीवा लगेच बोलतो की आता साखरपुड्याची सर्व काही तयारी झालेली आहे, तर लिस्टप्रमाणे सर्व काही इन्व्हाइट करायचं होतं त्यांना इन्व्हाइट केलेलं आहे, फुलांच्या ऑर्डर करून झालेल्या आहेत आणि आता सर्व काही सांगून झालेलं आहे असं पण जीवा आता घरातील सर्वांना सांगतो. आणि महत्त्वाचं बोलायचं म्हटलं की आपण जे काही पाहुण्यांना वेळेच्या अगोदर एक तास आपण सर्वांनी रेडी व्हायचं बरं का, असं पण जीवा आता सर्वांना सांगू लागतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता पार्थ हा रूममध्ये असतो, तेवढ्यात पार्थच्या मोबाईलवरती नंदिनीचा फोन येतो. तर नंदिनीला पार्थ बोलतो की बोला. तर आता पार्थ थोडासा नाराज असतो. तर नंदिनीच्या लक्षात येतं. नंदिनी बोलते की काय झालं? तर आता इकडे पार्थ बोलतो की काय झालं, काय नाही झालं. तर आता इकडे पुन्हा ही नंदिनी विचारते की तुम्हाला उद्या जी काही एंगेजमेंट होणार आहे त्याचं दडपण आलं का? मला आलं. तर आता पार्थ बोलतो की तुम्हाला काही भीती वाटते का? त्यानंतर आता इकडे हा पार्थ विचारतो की तुम्हाला मी आवडत नाही का, तुमच्या चॉईसनी हे लग्न होत नाही का? त्यावेळेस आता इकडे नंदिनी बोलते की नाही हो, तसं काही नाही आहे, तुम्ही एवढं पॅनिक होऊ नका, परंतु आता हे नॅचरलच आहे त्यामुळे काय सांगणार असं जेव्हा ही नंदिनी बोलते त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की बरं ठीक आहे. नंदिनी बोलते की मी दिलेला शर्ट तुम्हाला आवडला का? तर आता इकडे हा पार्थ बोलतो की आवडला ना. त्यावर आता नंदिनी पुन्हा विचारते की त्याच्यावरील डिझाईन आवडली का? तर पार्थ बोलतो की हो, ती पण डिझाईन आवडली, छान आहे. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी बोलते की तुम्ही खोटं बोलता, अहो जी शर्ट मी तुम्हाला दिलेला आहे त्या शर्टवर डिझाईन नाहीच आहे, मग तुम्ही कसं खोटं बोलता की आवडला म्हणताय, तुम्ही बघितलाच नाही शर्ट, असं का तुम्ही बोलता खोटं, असं पण नंदिनी पार्थला बोलते. त्यानंतर आता नंदिनी बोलते की तुम्हाला काही या बिझनेसमधील टेन्शन आहे का, मग तुम्ही असं बोलताय? तर आता इकडे हा पार्थ बोलतो की नाही, तसं काही नाही आहे, उद्या आता एंगेजमेंट आहे त्यामुळे थोडंसं काम आवरण्याचं चालू आहे, बाकी काही नाही, असं पण इकडे हा पार्थ या नंदिनीला बोलतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही नंदिनी बोलते की बरं जाऊ द्या, काही काम असेल तर ठेवा फोन, माझी काही हरकत नाही आहे. इकडे पार्थ बोलतो की खरोखर thanks बरं का, तुमच्या जागेवर जर दुसरी मुलगी असती ना तिने अशी समजून घेतलंच नसतं, खरोखर तुम्ही खूप वेगळ्या आहेत, असे पण पार्थ या नंदिनीला बोलतो. आणि इकडे बाय thank you phone असं म्हणत ठेवतो. तर इकडे आता ही नंदिनीसुद्धा ह्या पार्थला बाय असं बोलते. इकडे आता ह्या पार्थच्या घरी सर्व काही जी काही साखरपुड्याची तयारी असते ती पूर्ण झालेली असते. पाहुणे मंडळी यायला सुरू झालेली असतात, सर्वांचं स्वागत होत असतो. आणि इकडे पार्थचे आईवडीलसुद्धा छान प्रकारे तयार होऊन स्टेजवरच उभे असतात. तेवढ्यात आता इकडे ही आपली नंदिनी, काव्या, आरोही हे सर्व तयार होऊन इकडे आता ह्या पार्थच्या घरी निघलेले असतात. इकडे ह्या आपल्या नंदिनीच्या आईवडिलांची सुद्धा इकडे पार्थच्या घरी जाण्याची तयारी पूर्ण झालेली असते. देवीचं दर्शन घेऊन आता हे निघणार असतात. तेवढ्यात आता काव्यासुद्धा छान तयार झालेली असते. हे नंदिनीचे बाबा जे असतात ते काव्याला सांगतात की जा तू नंदिनीला घेऊन ये, आम्ही गाडीजवळ आहे. तर इकडे काव्या आता नंदिनीच्या रूममध्ये जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता जीवासुद्धा छान ड्रेस घालून तयार झालेला असतो. सर्वजण अगदी छान छान ड्रेस घालून तयार झालेले असतात. सर्वजण खूपच खुश असतात.
तेवढ्या जीवा आपल्या आईबाबांकडे जातो आणि बोलतो की चला तिकडे नंदिनी आणि त्यांच्या घरचे सर्व पाहुणे मंडळी आलीत. तर आता इकडे नंदिनी छान प्रकारे साडी घालून सुंदर इकडे ह्या पार्थच्या घरी आलेली असते आणि दरवाजामध्ये येऊन उभे राहिलेले असतात. इकडे नंदिनीचे वडील सर्व इथे दरवाजामध्ये येऊन उभे राहतात. तर आता इकडे पार्थचे आईवडील सुद्धा यांच्यासमोर येऊन एकमेकांना नमस्कार. त्यानंतर आता जीवा हा काव्याकडे बघतो आणि हळूच बाय असं म्हणतो. त्यावेळेस आता इकडे पार्थची आई नंदिनीला बोलते की नंदिनी खूपच सुंदर दिसतेस बरं का, आता हे घर तुझं आहे. तर पार्थची आई बोलते की अहो आमची नंदिनी आता आमची होणार आणि असं झालंय की कधी एकदाचं लग्न होतं आणि तुमची नंदिनी कधी आमच्या घरी येते. तेवढ्यात आता इकडे नंदिनीची आई बोलते की अहो आमची नंदिनी तर तुमच्या घरी येणारच आहे, परंतु थोडा दिवस राहू दे आमच्याकडे, मग ती तुमच्याकडेच येणार आहे. तुम्हाला जेवढा आनंद होणार आहे तेवढा आम्हाला दुःख होणार नाही. आमची मुलगी सासरी जाणार म्हटल्यावर आत्ताच आमच्या डोळ्यांना धारा लागल्या, तसं पण या नंदिनीची आई या पार्थच्या आईला सांगते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता पार्थची आई छान प्रकारे ह्या नंदिनीचं औक्षण करते आणि त्यांना आतमध्ये येण्यासाठी सांगते. इकडे नंदिनीची आई आणि पार्थची आई दोघी एकमेकींना मिठी मारतात आणि पार्थचे बाबा व नंदिनीचे बाबासुद्धा एकमेकांना मिठी मारतात. आता इकडे नंदिनी आणि तिचे बाबा आतमध्ये येतात, सर्व पाहुणे मंडळी असतात आणि आता नंदिनीसमोर काही मुली छान प्रकारे डान्स करू लागतात. खूप प्रकारे सर्वजण छान तयार होऊन बघत असतात. काव्या आणि जीवा दोघे एकमेकांकडे बघत असतात. आता सर्वजण आतमध्ये येतात. नंदिनी जिथे उभी असते तिथे आता जीवा या नंदिनीला थोडंसं खुणावतो. तर वरतून आता पार्थ हे सर्व काही बघत असतो. तर नंदिनी वरती बघते, पार्थ खूप खुश होऊन नंदिनीकडे बघत राहतो. सर्वजण अगदी छानमय वातावरणामध्ये अगदी एकमेकांकडे बघून खूप हसत असतात. आणि त्याच वेळेस आता इकडे पार्थ हा वरती उभा असतो, नंदिनी सारखं सारखं वरती बघत असते. काव्या आणि जीव्या दोघे एकमेकांजवळ उभे असतात. त्यानंतर आता इकडे एक बॅग गाडीमध्ये राहिलेली असते. तर आता इकडे काव्याचे बाबा या काव्याच्या हातात चावी देतात आणि बोलतात की जा, एक गाडीमध्ये बॅग राहिली आहे तेवढी घेऊन ये. तर काव्या आता ती चावी घेऊन इकडे बॅग आणण्यासाठी जाते. समोर इकडे आरोही, नंदिनी आणि ह्या नंदिनीचे आईवडील हे समोर असतात. तेवढ्यात आता जीवाला नंदिनी दिसते परंतु काव्या दिसत नाही. तर आता जीवा बोलतो की गेली कुठे, आता तर इथे होती. तेवढ्यात आता नंदिनीची आई बोलते की हे सर्व अचानक ठरण्यात गेल्यामुळे मला थोडं टेन्शनच आलंय, सर्व काही अचानकच झालं असं पण इकडे आपली ही नंदिनीची आई या नंदिनीच्या बाबांना सांगते. नंदिनीची आई बोलते की काही पाहुण्यांना बोलावलेलं नाहीये, त्यांना जर कळलं तर खूप रागवणार आहेत माझ्यावर, असं पण इकडे नंदिनीची आई बोलते. तर दुसरीकडे जीवा आता काव्यालाच बघत असतो. तर आता तिथे काव्या येते, तर काव्या आता जीवाकडेच बघत राहते आणि जीवासुद्धा काव्याकडे खूप प्रेमाने बघत राहतो. परंतु एक छोटीशी मुलगी असते ती या दोघांकडे बघत राहते. हे काव्याच्या लक्षात येतं, काव्या लगेच तिथून जाऊ लागते. त्यानंतर आता जीवा या काव्याला बोलतो की इथे तुमचं welcome करण्यासाठी उभे आहेत आणि तुम्ही असं न बोलता चालल्यात, असं पण इकडे जीवा या काव्याला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आरोही फोनवर बोलत असते. त्यानंतर इथे पिऊजवळ उभी असते. आता पिऊ या काव्याला बोलते की अगं आमचा दादा खूप चांगला आहे. तेवढ्यात आता इकडे काव्या बोलते की तू कोण आहेस, तर पिऊ बोलते की मी पिऊ आहेस.
त्यानंतर आता पिऊ लगेच बोलते की तुम्ही मिस काव्या ना? तर काव्या बोलते की तुला माझं नाव कसं माहीत? तर आता इकडे ही पिऊ लगेच बोलते की आता हा बोलला ना काव्या, त्यामुळे काव्या बोलले, बाकी काही नाही. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तेवढ्यात आरोहीला ज्या स्कूलमध्ये गाडी लावण्यासाठी जागा नव्हती दिली तो मुलगा आता इथे दिसतो. तर आता आरोही त्याच्याकडेच बघत राहते. आता हा तर नवरदेवाचा छोटासाच भाऊ असतो हे या आरोहीला माहीत नसतं. तेवढ्यात आता आरोहीची मैत्रीणसुद्धा इथे ह्या एंगेजमेंटला आलेली असते. ती बोलते की हा इथे आपल्याला त्रास द्यायलाच आलाय बरं का आरोही. दोघी टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे रम्या ही फोनवर बघते. तर आता इकडे ह्या पार्थचा आणि नंदिनीचा जो काही साखरपुडा होणार असतो हे रम्याला कळतं. तर रम्यालाच बोलते की नाही नाही, मी यांचा साखरपुडा काही झालं तरी होऊन देणार नाही आहे. तेवढ्यात आता इकडे पार्थचे बाबा जे जवळ उभे असतात ते पार्थला बोलतात की अरे रम्याचा फोन आलाय. तेवढ्यात आता इकडे पार्थ हा फोनवर बोलण्यासाठी साईडला निघून जातो. तर तेवढ्यात आता इकडे हे काही पाहुणे मंडळी बोलतात की असा कसा नवरदेव साखरपुड्यामध्ये जर निघून जाऊ शकतो तर तो मुलीला काय साथ देणार. तेवढ्यात आता इकडे ही आपली नंदिनी असते, ती बोलते की मला माहीत आहे, माझा त्यांच्यावर खूप विश्वास आहे, ते नक्की पुन्हा येणार आहे. असे पण ही नंदिनी जेव्हा सर्व पाहुण्यांना सांगते त्यावेळी सर्वजण गप्पच होतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे पुढील अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.